आता भारतामध्ये $38 बिलियन इतकी जेम्स अँड ज्वेलरीची निर्यात ही आपण एकट्या मुंबईतनं करतो, जी एकूण निर्यातीच्या 75% आहे. सुरतचा वाटा 12% आहे, जयपूरचा वाटा 3.11% आहे. साधारणपणे पॉलिश डायमंडच्या एकूण निर्यातीपैकी 97% निर्यात ही एकट्या मुंबईतनं होते. पण कधी कधी आपल्या निर्णयाचा परिणाम कसा होतो बघा. आपण कोरोनाच्या काळामध्ये सातत्याने भारत डायमंड्स बुर्स आपल्याला सांगत होता की निर्यात करायची, आम्हाला उघडू द्या, पण आपण त्यांना उघडू दिलं नाही. परिणाम असा झाला की 20-21 मध्ये आपली निर्यात 94 टक्क्यावर खाली आली आणि 2 टक्क्याची सुरतची निर्यात 60 टक्क्यावर. मी देखील त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांना तत्कालीन पत्र लिहिलं होतं की इथे मॅन्युफॅक्चरिंग करायचं नाहीये, एक्सपोर्ट करता कागदपत्र तयार होतात तेवढ्याकरता परवानगी द्या. शेवटी दिली.